तर नमस्कार मित्रांनो, पण आज आपण उसाला खात टाकायला लागलेलो. तेव्हा काही इथं खात कालवलाय. दुपारी उशिरा आलता खात जरा, व खाती सगळा कालवलाय. बघा हातही बघा सगळी खातानं, त्याच्यामुळे मोबाईल सा पकडायला येणार. आपण खात टाकतो आता बघा काही घेऊन जायला लागले काकरीवर. तर तिथं काकरीला टोपलं ठेवलंय. थांबा आता टोपल्यात उलत त्यानं. उलट सांडशील. निम्म्याच्या पुढे झालाय ऊस टाकून खात, थोडाच राहिला आता. अका अका तिकडं बघा हका. ती खात मिक्स करून द्यायला असतंय, म्हणजे आता ती मिक्स करून थांबलंय तिथं टोपलं भरून.
कोण अर्धी
खात टाकून झाला. आता कोळपाला गेलतो, थोड्या वेळ कोळपलं की कोळपताना आम्हाला साप दिसला. मग साप दिसला म्हणून गेलो त्याला बघायला, तर हुडकताना काय साप दिसला नाही. घेतल्या काट्या, कारण अडचण होती तिथं. हातानं बघण्यापेक्षा काठीनं बघावं म्हणलं. तर ही प्रसाद काय हातात दगडच घेऊन थांबलेला. मग बापू बघत होतं सापाला. साप काय सापडला नाही. त्यांना चला म्हणत होतो, पण त्यांनी काय सापाला हुडकतच होती. प्रसाद हात करून सांगत होता इथं दिसला म्हणून मला. साप काय सापडना म्हणून गेलो वर, तर वर गेल्यावर साप रस्त्यावरून गेला. मग आज कोळपायचा शेवटचा दिवस असल्यामुळं बापूंनी पार्टी दिलती. घेतलं पैसे, गेलो बिर्याणी आणायला. बिर्याणी घेऊन आलो. ह्यांना खायची झाली ती तलप बिर्याणीची. मला बघितलं की यांनी थांबवली कोळपे आणि माझ्याकडे बघत होते. मग काय वळवून लावायचं यांचा विचार होता, पण बापू म्हणलं न गं तशी लावायची, सरळ लावली. आणि का का प्रसाद चाबूकच वाजवत यायला लागला आता. ह्याला काय चाबूक वाजवायला येत नाही. बापू तिकडून ओरडत होतं सोयाबीन तुटा लागली म्हणून, पण ही काय ऐकत नव्हतं. बसलो, बिर्याणी उघडली. आता तिने पार्सलमध्ये कांदा लिंबू हे दिलेला. पार्सल घेतलं पिशवीतून काढून आता बाहेर आणि वाढलं सगळ्याला. हा प्रसाद आता बघा लाजा लागलेला कसा बघतोय बघा हा का. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब तेवढं नक्की करा. तर चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.